लापता लेडीज नावाचा एक चित्रपट आलाय आणि त्या लापता लेडीजमध्ये बरेच काही काही विषय बोलले गेलेत म्हणे. मला यावर, त्या चित्रपटावर फारसं काही बोलायचं नाहीये, पण या इतक्या आखूड बुद्धीच्या कशा असा प्रश्न मला पडतोय. मी आखूड बुद्धीच्या म्हणतोय, लक्षात असावं, कुणाला उगीच वाईट वाटून घ्यायचं कारण नाही. खरं सांगू, आज शब्दांवरची बंधनं, मर्यादा काढून टाकाव्यात आणि आपल्या भावना व्यक्त कराव्यात असं वाटतंय, पण हा समाज माध्यम आहे आणि हे ऐकणारे आपल्या घरात ऐकत असतात, त्यामुळं मला संजय राऊतांच्या सारखं भाषिक व्यभिचार करता येणार नाहीये, पण भावना मात्र त्याच आहे. वर्षानुवर्षापासून हेच सांगत आलोय. अगदी पुण्यातल्या जंगली महाराज रोडवरच्या किंवा FC रोडवरच्या, खास करून FC रोडवरच्या दुकानांच्या बाबत मी हेच बोललोय. ही दुकानं कोणाची, तिथे काय विकलं जातं, काय मोल देऊन वस्तू विकत घेतल्या जातात, याचा अंदाज लवकर नाही येत आहे. म्हणून मी आखूड बुद्धीच्या म्हणतोय. या मुली आखूड बुद्धीच्या कसा असा प्रश्न मला पडलाय. खरं सांगू, या लापता लेडीज बुरख्यात हरवतात आणि सुटकेसमध्ये सापडतात, हेच यांचं भाग्य झालंय, हेच यांचं नशीब झालंय. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये शब्द वापरता येत नाहीत म्हणून किंवा वापरायचे नाहीत म्हणून या आखूड बुद्धीच्या मुलींना सापडतात ती सगळी यवन पुत्र. बहुतेक गुन्ह्यांमध्ये मुस्लिमांच्या मुलांच्याकडून हिंदू मुलींचं शोषण, मृत्यू असं का घडलंय असा प्रश्न कधीच का पडत नाही. Mumbai तल्या मानखुर्दमध्ये घडलेली घटना इतकी गंभीर आहे की त्याच्यावर कोणी विचार करायला सुद्धा तयार नाही. चला ठीक आहे, एक वेळेला कोणती शर्मा, कुलकर्णी, जोशी, देशपांडे नावाची मुलगी गेल्यावर तुम्हा बामणाच्या पोरीला हे सगळं जमतं असं म्हणून काही करणं शक्य आहे, पण मानखुर्दमध्ये जी मुलगी या यवनांच्या अत्याचाराला बळी पडली आहे ना, ती कोण आहे याचा अंदाज आहे का? पूनम क्षीरसागर. ही पूनम क्षीरसागर मातंग समाजाची मुलगी. हो, तिचा अंत कसा व्हावा, तिला मारलं कसं जावं, कोणी निजाम नावाचा व्यक्ती तिच्या सोबत प्रेम करतो, तिची खांडोळी खांडोळी करतो, सुटकेसमध्ये भरतो, त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करतो.
आणि एकतर्फी प्रेमातून हत्या अशा स्वरूपाच्या बातम्या सिंगल कॉलम दोन कॉलम मध्ये येतात. चला एक वेळेला मान्य करूया की अशा घटनांना फारसं महत्व देऊन यातून जातीय अथवा धार्मिक विद्वेष पसरेल अशा स्वरूपाची वक्तव्य करू नयेत. जातीय विद्वेष पसरला नाही पाहिजे, धार्मिक विद्वेष पसरला नाही पाहिजे, याची काळजी घेतली गेली पाहिजे. पण एकटी पूनम सोबत असं होतंय का? अशा कितीतरी मुली बळी जात आहेत, कितीतरी मुली बळी जात आहेत. मी कौतुक करतो राज्याचे मंत्री आणि Mumbai मधले आमदार लोढाजींचं. या लोढांनी आपल्या सगळ्या राजकीय कपड्यांना उतरवून ते तिथं गेले, भेटले आणि त्या मुलींच्या कुटुंबियांचं सांत्वन करून तिला न्याय देण्यासाठीची भूमिका घेतली मंगल प्रभात लोढा यांनी. ही गोष्ट चांगली म्हणायला हवी. नाहीतर या प्रकरणाकडे सोशल मीडियावर व्यक्त होण्यापलीकडे काय घडतंय? कोण निजाम नावाचा कोण व्यक्ती, कुठून आलाय तो, कोण आहे? सोशल मीडियावरच मिळणाऱ्या माहितीनुसार हा निजाम एक बांगलादेशी आहे आणि या बांगलादेशी निजामाच्याकडून या सगळ्या गोष्टी घडणार असतील तर पुन्हा मी त्याच मुद्द्यावर येतो. FC रोडवरची दुकानं कोणाची आहेत? ती दुकानं हटवली गेली का? तुळशीबागेतली दुकानं कोणाची आहेत? ज्यांची आहेत, नकोय त्यांची आहेत, त्यांची हटवली गेलीत का? हे जे भाड्याने देणारे भाडखाऊ आहेत ना, भाडखाऊ हा शब्द शिवी अर्थाने वापरू नये. जे भाडं खातात ते भाडखाऊ. हा, दुकान भाड्यानं देऊन त्याच्याकडून रीतसर भाडं खातात ते भाडखाऊ, या अर्थाने मी तो शब्द वापरतोय, कृपया याला शिवी समजू नये. आपल्याच लेकीबाळींच्या इज्जतीशी खेळणाऱ्या या माणसांना याच देशामध्ये, राज्यामध्ये उद्योग करण्याची परवानगी दिली जाते. ते आपल्या लेकीबाळींच्या सोबत वावरतात आणि नको ते कृत्य करून बसतात. आणि आपल्या लेकीबाळी तरी किती आखूड बुद्धीच्या, या त्यांच्या मोहाला बळी पडतात. ती कोण तुनिशा शर्मा जी लटकली आता फासावर लटकली आणि सुटली या जगातून. म्हणजे बुरखा घालायचा, बुरख्यात गणपतीची आरती करायची, त्याचा फोटो सोशल मीडियावर शेअर करायचा, या बुरख्यात हरवल्यात आणि यांचा शेवट कफन ओढूनच होतो, सुटकेसमध्येच सापडतात. मायबापाला स्मशानभूमीतच जावं लागतं. ही तुनिशा शर्मा अशीच बुरख्यात हरवली आणि शेवटी स्मशानात सापडली. कसं होतं प्रेम हा माझ्या मनाला पडलेला प्रश्न आहे. कसं होतं प्रेम? बरं, हे नुसतंच मी एका बाजूनी बोलतोय याच्यातला भाग नाही. ते नेहा हिरेमठ, तिचा काय दोष होता? ती तर कोणाच्या प्रेमात पडली नव्हती. एक वेळेला या तमाम लिब्रांडूंचं वाक्य आपण मान्य करूया की मुली प्रेमात पडतात ना, मग प्रेमाची भावना त्या प्रेमात झालेल्या वादातून ते होतं, याला धार्मिक रंग तुम्ही कसा देऊ शकता? हे लिब्रांडूंचं पाठ गुळगुळीत आणि मुळमुळीत मुचाट झालेलं वाक्य एक वेळेला मान्य करू, पण त्या नेहा हिरेमठ हुबळीच्या तिचा काय दोष होता? तिच्यावर प्रेम करणारा तो कोण यवनपुत्र, मला नावही घ्यायची नाही आहेत, त्याला ती नाही म्हणाली आणि नाही कशी म्हणाली म्हणून तिच्यावर चाकू मारून तिचा अंत केला जातो. यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणती असावी? याविषयी भाष्यही नाही करायचं. म्हणजे आमच्या लेकी बाळी यांच्या लिंगपिसाटपणाचा बळी ठरतील आणि त्यावर आम्ही भाष्य सुद्धा नाही करायचं. एक उत्तर भारतातल्या पिथमपूरचा व्हिडिओ तुम्हाला यासोबतच दिसतोय. कुठलं ते हॉटेल वाटिका नावाचं एक रेस्टॉरंट आणि लॉज आहे, त्या लॉजमधून पोलीस मृतदेह बाहेर काढतायत. मी तुम्हाला हे बोलत असताना तो व्हिडिओ दाखवतोय, त्याचे आवाज मुद्दाम लपवतोय, बघा जरा काय स्थिती आहे ती, त्यात तुम्हाला कळेल. या पिथमपूरच्या हॉटेल वाटिकामध्ये जुनेद नावाच्या आपल्या प्रियकराच्या सोबत ही मुलगी जाते, त्याच्यासोबत भांडण होतं, जुनेद तिच्यासोबत तासभर तिथे थांबतो, तासभराच्या थांबल्यानंतर भांडणं होतात, तो निघून जातो आणि ही प्रियसी लटकलेल्या अवस्थेत सापडते. काय असतं हे? असं कसं होतं? ओयोच्या रूममध्ये या पोरींनी जावं आणि पुन्हा लटकलेल्या अवस्थेत सापडावं, असं कुठलं प्रेम असतं? बघता बघता तीन उदाहरणं तर तुम्हाला मी दिलीत, 3-4 झालीत. म्हणजे मानखुर्दची पूनम क्षीरसागर, ती तुनिशा शर्मा आणि शिजान खान, त्या जुनेदनं मारलेली त्या पिथमपूरची मुलगी नेहा हिरेमठ, आणि अजून तरी दिल्लीतल्या हत्याकांडाला आम्ही विसरलेलो नाही, त्या वालकर प्रकरणामध्ये नाही विसरलेलो आम्ही. अशा किती जणीला सुटकेसमध्ये आपण सापडणार आहोत याविषयी आम्ही जागृती करणं सोडावं. झोपलेल्यांना जागं करता येऊ शकतं, झोपेचं सोंग घेतलेल्यांना नाही. आणि तरुण वयामध्ये कुठल्याशा मोहाला बळी पडणाऱ्या या पोरी, कुठला असा मोह असतो ते पण सांगतो, हा मोह कुठला असतो हे पण सांगतो. याला जबाबदार कोण असेल तर ही सगळी घरातली पोरींना दुय्यम स्थान देणारी पालक मंडळी आहेत, लक्षात ठेवा. आपले मायबाप आपल्याला खास समजत नाहीत म्हणून कोणीतरी खास समजणारा आपल्या आयुष्यात आला की त्याला आपलं सर्वस्व बहाल टाकून जीव गमावणाऱ्या या पोरींना बघितलं की कीव वाटते, कीव.
म्हणूनच याविषयी आता जागृतीची गरज नाहीये, कृतीची गरज आहे. या अशा दुकानदारांच्या सोबत, या अशा वावरणाऱ्या पोरांच्या सोबत आपण कसं वागायला हवं, त्यांच्यावरती लक्ष ठेवायला हवं. म्हणजे उगा दिसले की हाणा हा पर्याय असू शकत नाही, लक्ष ठेवायला हवं. कोण काय करतोय हे बघायला हवं. आणि जोपर्यंत आपण बघणार नाहीत, जोपर्यंत आपण तपासणार नाहीत, तोपर्यंत हे असे बळी जात राहतील हे लक्षात ठेवा. लापता लेडीज बुरख्यात हरवतील आणि सुटकेसमध्ये भरलेल्या अवस्थेत सापडतील, एवढंच लक्षात ठेवावं आणि जागं व्हावं एवढीच विनंती. धन्यवाद.